नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal vlog पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, श्री गणेशोत्सवाच्या गौरी उत्सवाच्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि आज गौरी विसर्जनाचा दिवस आहे, 5 दिवसाच्या विसर्जनाचा सोहळा आहे, मिरवणूक सोहळा. आणि या मिरवणूक सोहळ्यात नक्कीच सगळ्यांनी आपण सामील व्हायचं आहे. आणि सगळ्यांनी या ग्रामीण भागात, कोकण भागात आणि आमच्या सातांबे गावातला गौरी गणपतीचा हा मिरवणूक सोहळा अगदी आनंदाने सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा. मूर्ती अगदी प्राणप्रतिष्ठा करून आपण स्थापन केली होती गेले 5-6 दिवस आणि आज हृदय कठोर करून त्याला बाहेर काढावं लागतंय. अंतःकरण जड झालेत, पावलं जड झालेत आणि अंतःकरणात एकच ध्यास निर्माण झाला की माझा लाडका बाप्पा माझ्यापासून अगदी दूर जातोय. आणि डोळे भरून अश्रूंचे, या वर्षा ऋतूप्रमाणे डोळे भरून अश्रूंचे या धारा वाहत आहेत या जमिनीवरती, या शरीररूपी जमिनीवरती. आणि म्हणूनच या बाप्पाची खूप खूप आठवण येते. आणि मग म्हणतो आम्ही की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा आनंदाने जयघोष करत असतो. दुःखाचा आनंद हा जयघोष करताना आपल्याला जड होऊन नेत असतो या प्रवाहाप्रमाणे. दुःखी झालेला आमचा हा भक्त आहे, हा बघा, हा रुद्र आमचा गणेश भक्त आहे. आणि खूप दुःख त्याला, बाप्पाला सोडायचं नाही, बाप्पाला म्हणतो जाऊ देऊ नका बाप्पा, जायचं नाही, तुम्ही मला सोडून का चाललायत, असा त्याचा बाप्पाला प्रश्न आहे. तर देवा नक्कीच त्याचा प्रश्न आज सोडवशील. गणपती बाप्पा
मोरया. बोल ना.
श्रींची तयारी चालू झालेली आहे जाण्याची त्यांच्या गावाला. दादू पकड, दादू पकड.
हे दादू बाय.
आता श्रींची तयारी चालू झालेली आहे आणि त्यांचा हा विसर्जन सोहळा आरंभ झालेला आहे. आणि हा परिवार अति दुःखी आणि कष्टी झालेला असतो. आनंद उत्सव असतो दुःख कष्टाचा. आणि सोबत ही सगळी मंडळी परिवाराची माझ्यासोबत अगदी दिसते. वहिनी अगदी आरती करतायत, कारण घरातून आपल्या बाहेर निघालेला आपला लाडका बाप्पा आणि त्यामुळे हे होणारं आनंदाश्रूचे दुःख आहे.
थांबा, स्टंबल सरकला.
नाही सरकली हा.
चला, दोन पावलं चालणे पाठीबाग, पाठीबाग, आता पाठीबाग.
पाठी बघ.
हा
पाठी असा करा. हा.
चला परत एकदा.
परत एकदा.
हा, तो पण दुःखी झालाय, रडतोय का त्याचे डोळे सांगतायत
हा, परत.
दुःखी झालाय माझा बाप्पा.
अंतिम मित्रांनो, आपण या गणपती विसर्जन घाट जवळ सगळे गणपती आपल्याला आलेले आहेत विसर्जनासाठी या 5 दिवसाच्या आणि संपूर्ण हा गणेश भक्तांचा हा समुदाय आपल्याला पाहायला मिळतोय सगळीकडे. अगदी सगळे ना वाजत गाजत ही मिरवणूक सोहळ्यात अगदी हा गणपती विसर्जन सोहळा आपण आनंदित अशा रीतीने आपण अगदी आपल्या या ठिकाणी मैदानाच्या ठिकाणी गणपती घाटाजवळ आलेला आहे आणि आता विसर्जन सोहळ्याला सुरुवात होत आहे मित्रांनो. तर विसर्जन सोहळा या तळीमध्ये आपल्या केला जातो, कारण तळी बांधलेली यावर्षी ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि हे सगळे गणपती. आता आरती थोड्या वेळात होईल आणि मग हा विसर्जन सोहळा इथे संपन्न होणार आहे. पाहत सोहळा आपण पाहतो या मैदानाच्या ठिकाणी आणि या ठिकाणी अगदी आनंद उत्सव आणि आनंदात सगळेजण भक्तजण अगदी या गणपती विसर्जन सोहळ्यासाठी उपस्थित झाले आहेत. माझ्या धाबा धाबा एडिटर ते मग्न झालेले आहेत तळीमध्ये आणि तळीमध्ये पहिलीच आंघोळ करण्याची मजा आलेली आहे. बघा, हे बघा, सगळेजण अगदी एवढे गुंग झालेले आहेत. गणपती विसर्जन अगोदरच तळीमध्ये आपण स्वतः उतरलेले आहेत या विसर्जन सोहळ्यासाठी. ही सगळी तयारी.
मंगलमूर्ती दुःखकर्ता दुःखहर्ता वार्ता पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित खरा तुझ कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंजुते नुपुरे चरणी वागरा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव. विक्राळ ब्रह्मांडी माळा, विजय कंठ काळ त्रिलोकी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव. काढली समोर पण.
मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझा नाही, चारी समजे परंतु न बोलवे काही, काही दिवा करता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती गेले चैन पडे ना
गावाला आम्हाला.
हे टोपी पडली
हे खाली जा.
मूर्तीच्या समोर उभा राहा. पाणी भर.
मित्रांनो, 2024चा विसर्जन गणपतीचा शो हा या वर्षीचा निरोप आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणून आपण मागणी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
शेखर, मूर्ती वरती घे.
मोरया. मोरया. जय. हो गावाला.
हा ये दे, इधर देख. असा असा बघ हे.
गणपती बाप्पा मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती गेले चैन पडेना.
बसला काय?